निवडणुकीच्या रिंगणात राहुल कोळी. शिरोळ नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधून युवा समाजसेवक राहुल अनिल कोळी यांनी सर्वसाधारण पुरुष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असून त्यांच्या प्रचारास उत्साही प्रारंभ झालाय. राहुल कोळी हे नाव आज शिरोळ तालुक्यात समाजकार्याच्या माध्यमातून परिचित झालंय. अगदी साध्या पार्श्वभूमीतून येऊन त्यांनी स्वतःच्या कष्टाच्या बळावर आणि सामाजिक जाणीवेच्या जोरावर जनतेत वेगळं स्थान निर्माण केलंय. समाजातील गरजू, होतकरू आणि आर्थिक अडचणीत असलेल्या घटकांना मदत करणं, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करणं, तसेच धार्मिक सामाजिक उपक्रमांना आर्थिक सहाय्य करणं अशी विविध समाजोपयोगी कामं त्यांनी सातत्याने केली आहेत. स्वतः एक उत्साही क्रिकेटपटू असलेल्या राहुल कोळी यांनी क्रीडा क्षेत्रातूनही अनेक मित्रपरिवार जोडलाय. खेळाच्या माध्यमातून शिस्त, संघभावना आणि नेतृत्वगुण आत्मसात करत त्यांनी सामाजिक जीवनातही तेच तत्त्व आत्मसात केलं आहे. येथील प्रभागांमध्ये असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यासाठी ते नेहमी अग्रेसर असतात. प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी टंचाई, रस्त्यांची दुरावस्था, गटार व्यवस्थापन, स्वच्छता आणि आरोग्याच्या समस्या यांची त्यांना सखोल जाण आहे. या सर्व समस्यांवर ठोस उपाययोजना करून प्रभागाचे सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. स्थानिक नागरिकांमध्येही राहुल कोळी यांच्या उमेदवारीबाबत उत्साहाचं वातावरण असून प्रभाग क्रमांक 3चा विकास साधायचा असेल तर राहुल कोळी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवावा असं मत नागरिक व्यक्त करतायत. तरुणाईचा उत्साह, समाजकार्याची आवड आणि विकासाची दृष्टी यांचा संगम असलेले राहुल अनिल कोळी यांचं प्रचारयुद्ध आता जोमात सुरू झालं असून प्रभाग क्रमांक 3 मध्ये राहुल अनिल कोळी हेच भावी नगरसेवक असतील अशी चर्चा प्रभागामध्ये चालू आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.